सांगलीतील चौसष्ट मिळकतींच्या सत्ता प्रकारात बदल, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. आमदार गाडगीळ यांच्या पाठपुराव्याला यश. सांगली शहरातील जमिनीसंदर्भात काल मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार सांगली संस्थानच्या सी एस नंबर एक मधील एकूण चौसष्ट मिळकतीचे सत्ता प्रकार एलवरून एमध्ये विनामूल्य रूपांतरण करण्यात येणार आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी गेली पाच वर्ष सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. या प्रश्नासंदर्भात आमदार गाडगीळ यांनी यापूर्वीचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. सातत्याने या संदर्भात बैठका घेण्यासाठी आग्रह धरला. अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. फार महत्त्वाचा निर्णय शासकीय पातळीवर झाल्यामुळे आमदार गाडगीळ यांचे संबंधितांकडून अभिनंदन होत आहे. सांगली शहरातील या मिळकती सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये तयार झाल्या होत्या. त्या शासन अभिलेखामध्ये एल सत्ता प्रकार अर्थात शासकीय जागा इमारती म्हणून नोंदविल्या गेल्या होत्या. त्यामुळे या मिळकती नियंत्रित सत्ता प्रकारात गणल्या जात होत्या. त्यामुळे या मिळकतींची खरेदी, विक्री, वापरात बदल यासारख्या व्यवहारावर निर्बंध लागू होते. या निर्णयामुळे सांगली शहरातील शेकडो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या मालकीच्या जमिनीवरील व्यवहारांना कायदेशीर स्थैर्य मिळेल. या निर्णयामुळे सांगली परस परिसरातील स्थावर मालमत्तेच्या व्यवहारांना चालना मिळणार असून नागरी विकासाच्या दृष्टीनेही तो एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. यापुढे एल सत्ता प्रकारातील शासकीय जमिनी ए सत्ता प्रकारात येणार आहेत. त्याचबरोबर खरेदी खत धारकांना नोंदणी व्यवहाराला मोकळीक मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयानंतर या प्रश्नाचा सातत्याने पाठपुरावा करणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले आणि आभारही मानले.